पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील टाकळी रोडवरील गजानन नगर येथे सज्जन कलाप्पा माने, राहणार सळे, तालुका पंढरपूर यांचे SK hair salon हे दुकान चालवतात. सज्जन कलाप्पा माने यांनी पंढरपूर शहरातील ओळखीचे खाजगी सावकार योगेश रमेश शिंदे, राहणार LIC office पाठीमागे पंढरपूर, अजित रामचंद्र हजारे, राहणार टाकळी रोड पंढरपूर, अमोल बाबासाहेब गांजाळे, राहणार गोविंदपुरा पंढरपूर व सोन्या पवार, राहणार गाडगेबाबा चौक जवळ पंढरपूर यांच्याकडून व्याजानं रक्कम घेतली होती. सदरची रक्कम व व्याज परत करून देखील वर नमूद बेकायदा सावकारांनी फिर्यादी यांना व्याजानं दिलेल्या पैशासाठी तगादा लावला. मालकीची मोटारसायकल व मोबाईल हँडसेट बळजबरीनं घेऊन गेले, असा तक्रारी अर्ज उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांच्याकडे दाखल केला होता. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांचे पथक सोबत पंढरपूर पोलीस ठाण्याचे पथक व सहाय्यक निबंधक कार्यालयाकडील अधिकारी यांनी संयुक्तपणे सदर बेकायदा सावकाराच्या घरी जाऊन पंचनामे करून सावकारकी बाबतचे कागदपत्रे जसे की कोरे चेक, करारनामे, खरेदी खत व कोरे स्टॅम्प हस्तगत करून बेकायदा सावकारकी कायद्याअंतर्गत पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर यांनी पंढरपूर शहर व परिसरातील नागरिकांना आवाहन केलं आहे की अशा प्रकारे कोणीही बेकायदा सावकारकी करीत असतील तर त्याबाबत आम्हा संपर्क साधावा. तसेच खाजगी सावकार यांनी कोणताही बेकायदेशीर सावकारी व्यवसाय करून गैरकृत्य करू नये, त्याची कुठलीही गय केली जाणार नाही असा इशाराही दिलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर प्रशांत डगळे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे विश्वजीत घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांच्या पथकातील गोविंद कामतकर, शिवशंकर हुलजंती, राहुल लोंढे तसेच पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे सहकारी पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, पोलीस उपनिरीक्षक नितीन जगताप, शहाजी मंडले, प्रसाद औटी, दीपक नवले यांनी केली आहे.
पंढरपूर शहरातील टाकळी रोड येथे स्थित सलून चालकाची तक्रार आम्हास प्राप्त झाली होती. या तक्रारीमध्ये त्याच्या ओळखीचे खाजगी सावकार, ज्यांची नावे आहेत योगेश रमेश शिंदे, अजित रामचंद्र हजारे, अमोल बाबासाहेब गांजाळे व सोन्या पवार, अशा ह्या व्यक्तींनी ह्या इसमाला व्याजाने रक्कम दिली होती. ह्या फिर्यादीने त्यांना ही व्याजाची रक्कम व त्याचबरोबर त्याचे व्याज परत करून देखील ह्या बेकायदा सावकारांनी ह्या पैशासाठी त्यांना तगादा लावला व त्याचबरोबर ह्या फिर्यादीची मोटरसायकल व त्याचबरोबर मोबाईल हेडसेटही बळजबरीने हिसकावून घेतले. अशी माहिती मिळताच आम्ही स्वतः व त्याचबरोबर पंढरपूर शहर पोलीस ठाणेचे पथक नेमून व त्याचबरोबर दुय्यम निबंधक कार्यालयाकडील अधिकारी यांच्या समवेत आम्ही ह्या सावकारांच्या घरी आम्ही छापा टाकला व शोध घेतला. त्याचबरोबर आम्ही पंचनामा केला आणि काही कागदपत्रेही हस्तगत केली. ह्या कागदपत्रांमध्ये आम्हाला काही ब्लँक चेक्स, त्याचबरोबर काही करारनामे, त्याचबरोबर काही खरेदी खतेही आढळली. ह्या सगळ्या कारवाईनंतर आम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये बेकायदा सावकारकी अधिनियम ह्या अंतर्गत कलम लावून या चौघांनाही, या तिघांना आम्ही अटक केलेली आहे. त्याचबरोबर FIR दाखल केलेली आहे. या अशा प्रकारे कोणतीही बेकायदा सावकारकी आपल्या पंढरपूर शहरामध्ये होऊ नये यासाठी मी आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशी कुठलीही बातमी व माहिती आपल्याला मिळताच आपण त्वरित आम्हाला संपर्क साधावा. त्याचबरोबर हे कोणी जे खाजगी सावकारकी करत आहेत त्यांनाही मी चेतावणी व आवाहन करतो की आपण कुठल्याही अशा कृत्यामध्ये पडू नये, तुमची हय केली जाणार नाही. त्याचबरोबर कठोरातले कठोर कलम लावून आपल्यावरती कारवाई केली जाईल. त्यामुळे आपण दक्षता घेऊन अशा कुठल्याही व्यवहारामध्ये पडू नये ही विनंती. धन्यवाद.